देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची माहिती मिळते. परभणीच्या घटनेवर दोनही नेत्यांमध्ये दीड तास चर्चाही झाली. मृत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला एक कोटीची मदत जाहीर करण्याची मागणी त्यांनी केली. लाठीचार्जचे आदेश कोणत्याही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना दिले नव्हते. परभणीतील लाठीचार्जच्या घटनेची चौकशी करण्याची मागणी सुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. ज्या घरांची तोडफोड झाली आहे त्याचा खर्च राज्य सरकारनं करावा अशी ही मागणी प्रकाश आंबेडकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली.
सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मदत देण्यात आलेली आहे ती तात्पुरती आहे, त्याच्यात वाढ करण्यात यावी आणि एक कोटीची किमान त्यांना भरपाई देण्यात यावी. त्यांच्या कुटुंबातल्या एका माणसाला शासनामध्ये नोकरीमध्ये घ्यावं. त्याच्याचबरोबर लाठीचार्ज हा पो एस पी किंवा आय जीच्या अधिकाराखाली झालेला नाही, तर खालच्या अधिकाऱ्याने स्वतःहूनच त्या ठिकाणी केलेला आहे. त्याची ज्युडिशियल चौकशी झाली.